नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून अनेक योजना राबवलेल्या आहेत. आजच्या आधुनिक शेतीच्या काळात ऊर्जेची बचत आणि पर्यावरणपूरक उपाययोजना करणं हे अत्यंत आवश्यक झालं आहे. यातली एक महत्त्वाची आणि शेतकऱ्याची अत्यंत उपयुक्त ठरणारी योजना म्हणजे सौर ऊर्जेवर चालणारा फवारणी पंप योजना होय व योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौर ऊर्जेचा वापर करून कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा द्रव खताचा फवारणीसाठी वापर करता येणारे आधुनिक उपकरण मोफत म्हणजे शंभर टक्के अनुदानावर मिळू शकते. महाडीबीटी पोर्टल हे महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाचा अधिकृत ऑनलाईन व्यासपीठ आहे. शेतकऱ्यांना विविध योजनांसाठी अर्ज करता यावा, अनुदान पारदर्शक मिळावं आणि अर्जाच्या प्रक्रियेवर कोणती अडचण येऊ नये यासाठी हे पोर्टल कार्यरत आहे. या पोर्टलवर विविध योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी फार्मर I D आवश्यक आहे. ही I D मिळाल्यानंतरच कोणतीही योजना उघडते आणि अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू होते. सध्या सोशल मीडियावर शंभर टक्के अनुदान मिळते असा मजकूर मोठ्या प्रमाणात फिरत आहे. प्रत्यक्षात या योजनेअंतर्गत काही लाभार्थ्यांना संपूर्ण खर्च शासनाकडून दिला जातो. विशेषतः अनुसूचित जाती जम अनुसूचित जमाती व अल्पभूधारक शेतकऱ्यांना व उर्वरित शेतकऱ्यांना सत्तर ते ऐंशी टक्के इतकं अनुदान मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे अनुसूचित जाती जमाती अल्पभूधारक शेतकऱ्यांना अठराशे रुपये एका पंपामागे अनुदान मिळणार आहे आणि इतर शेतकऱ्यांना पंधराशे रुपये मिळणार आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला महाडीबीटी dot Maharashtra dot G O V dot in farmer या पोर्टलवर लॉग इन करणे आवश्यक आहे. आपली फार्मर I D वापरून लॉग इन करून संबंधित योजनेची निवड करावी लागते. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर आधारित अर्ज असतो. याचा अर्थ जो शेतकरी लवकर अर्ज करतो त्याला प्रथम सोडतीत सामील करता येते. यासाठी निवड झाल्यानंतर कागदपत्रे लागणार आहेत. शेतकरी ओळखपत्र I D, सातबारा किंवा जमीनधारक प्रमाणपत्र, बँक पासबुक, उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र, मोबाईल नंबर. अर्ज सादर केल्यानंतर त्याची प्राथमिक छाननी केली जाते. त्यानंतर पात्र अर्जाची सोडत निघते आणि त्यात ज्या अर्जदाराची निवड होते त्यांना अधिकृत एस एम एस पाठवून माहिती दिली जाते. निवड झाल्यानंतर संबंधित कृषी अधिकारी आणि विक्रेत्याच्या मार्गदर्शनानुसार सौर फवारणी पंप वितरित केला जातो. धन्यवाद.